मराठा आरक्षणासाठी संघर्ष योध्दा मनोज जरांगे उद्या आपल्या हजारो बांधवांसह अंतरवाली सराटीहून मुंबईकडे पैठण मार्गाने जाणार असल्याने त्यांच्या भव्य स्वागतासाठी पैठण तालुक्यातील अखंड मराठा बांधवांनी पैठण शहागड फाटा येथे जोरदार तयारी केली आहे. यासाठी तीस जेसीबीच्या सहाय्याने जरांगे या ताफ्यावर दहा क्विंटल फुलांची पुष्पवृष्टी करून जोरदार स्वागत करण्यात येणार आहे. अंतरवाली सराटी ते पैठण मार्गावर जरांगे यांच्या वाहन ताफ्यासोबत हजारो मराठा बांधव सहभागी होणार असल्याने पैठण तालुका व शहरातील व्यापारी बांधवांच्या वतीने पन्नास हजार बिसलेरी पाणी बॉटलची व्यवस्था करण्यात आली. मंगळवारी पैठण तालुका व्यापारी महासंघाचे अध्यक्ष ज्ञानेश्वर उगले पाटील, शहराध्यक्ष स्वदेश राजेंद्र पांडे यांच्या उपस्थितीत पन्नास हजार पाणी बॉटल आरक्षण समर्थक मराठा बांधवांकडे सुपूर्द करण्यात आले असून मराठा बांधवांनी त्यांचे स्वागत करून आभार मानले आहेत. यासोबत पैठण तालुक्यातील मराठा समाज बांधवांच्या वतीने वीस हजार चिवडा पॅकेट दिली जाणार असून सोबत बिस्किट पॅकेट दिली जाणार आहेत. सामाजिक बांधिलकी जोपासत पैठण तालुक्यातील दुचाकी, चारचाकी वाहन मेकॅनिक संघटनेच्या वतीने शहागड ते पैठण, पैठण ते शेवगावपर्यंत रस्त्यावर जरांगे यांच्या ताफ्यातील वाहन नादुरुस्त झाल्यास मोफत तातडीने दुरुस्त करून दिले जाणार आहेत. या आरक्षण आंदोलनात जरांगे यांचे हात बळकट करण्यासाठी पैठण तालुक्यातील अखंड मराठा बांधवांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन पवनराजे सिसोदे, साईनाथ कर्डिले, माऊली मुळे, महेश पवार, किशोर शिरवत, सुभाष नवथर, रामेश्वर बावणे, किशोर सदावर्ते, विशाल काळे, अंकुश काळे, आशिष आवटे, प्रशांत देशमुख, बंडू निवारे आदींनी केले आहे. वृत्तसंकलन डॉक्टर गुलदाद पठाण, बुलंद आवाज, पैठण.
जय जिजाऊ, जय शिवराय. संघर्ष योद्धा माननीय श्री मनोजदादा जरांगे पाटील यांचे सत्तावीस ऑगस्ट रोजी मुंबई ते अ, आंतरवाली ते मुंबई असा अ, मराठा आरक्षणानिमित्त जो दौरा होणार आहे, यामध्ये पैठ पैठण तालुका हा पहिला स्टॉप असल्याने दादांसोबत इकडे जालना असेल, परभणी असेल, हिंगोली असे लाखो समाज बांधव दादांसोबत असणार आहे. तर दादाच्या स्वागतासाठी मी सर्व पैठण तालुक्यातील समाज बांधवांना अशी विनंती करतो का त्यांनी मोठ्या लाखोंच्या संख्येने दादांच्या स्वागतासाठी येथे येथे हजर राहावे व दादांसोबत मुंबईला जाण्यासाठी उत्स्फूर्त असा एक सहभाग नोंदवावा.
उद्या सत्तावीस तारखेला संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे यांचा अंतरवाली सराटी ते मुंबई असा जो दौरा आहे, या दौऱ्यात हा दौरा मराठा आरक्षणासाठी आहे आणि या दौऱ्यात जो त्यांच्या दौऱ्यात पहिला तालुका लागतो तो पैठण तालुका लागतो आणि त्यांच्या दौऱ्यासाठी त्यांच्या त्यांच्यासोबत येणाऱ्या मराठा सेवकांच्या स्वागतासाठी संपूर्ण संपूर्ण पैठण तालुका सज्ज झालाय. येणाऱ्या प्रत्येक मराठा सेवकासाठी आम्ही इथं एक लाख पाणी बॉटल इथं आज आमच्याकडे हजर झाली आहे. त्यानंतर आम्ही इथं वीस हजार चिवड्याचे पाकिट तयार केलेले आहे. त्या आम्हाला या अ, पाणी बॉटल पैकी पन्नास हजार पाणी बॉटल ही व्यापारी महासंघाने दिली आणि बाकीच्या सर्व समाज बांधवांनी पन्नास हजार दिली. आणि यानंतर पैठण तालुक्यातील सर्व मेकॅनिक मंडळींनी, सर्व जाती धर्माच्या मेकॅनिक मंडळींनी शहा पैठण शहागड ते शेवगाव आणि शेवगाव ते शहागड या दरम्यान कोणतंही वाहन दुरुस्त झालं तर ते दुरुस्त करून देण्याची जबाबदारी त्या सर्व मेकॅनिक बांधवांनी घेतलेली आहे. अं, वरदराज ऑटोचे अमोल कुलकर्णी यांनी अ, सर्व मोटरसायकलची जबाबदारी दुरुस्त करून देण्याची जबाबदारी घेतलेली आहे. याबरोबरच दादांच्या स्वागतासाठी इथं तीस जेसीबी सज्ज झालेले आहेत. दहा क्विंटल फुलासहित तीस जेसीबी सज्ज झालेले आहेत. जय शिवराय.